प्लास्टिक तपासणी मोहिमेत पंचवटी मनपा नाशिकची कारवाई. ग्लोबल वॉर्मिंगच्या वाढत्या प्रदूषणामुळे संपूर्ण भारत हा प्लास्टिक प्रदूषणमुक्त करण्याचे भारत सरकारचे ध्येय असून शहरातील काही व्यावसायिकांकडे प्रतिबंधित असलेल्या single reuse plastic bag, container, carrybag सर्रासपणे वापरण्यात येत आहेत. नाशिक पंचवटी हिरावाडी येथील दवे फरसाण मार्ट येथे मनपा अंतर्गत तपासणी मोहीम सुरू असताना एकूण 752 किलो वजनाच्या प्लास्टिकच्या पिशव्या, बॅग आढळून आल्या. वारंवार सूचना देऊन सुद्धा नियमांचं पालन करत नसल्यानं अखेर नाशिक पंचवटी मनपा विभागाअंतर्गत एकूण 15,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे आणि प्लास्टिक या जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री तसेच अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे आणि पंचवटी आणि विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र तसेच स्वच्छता निरीक्षक दिलीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक सुशील परमार, प्रमोद बागुल आणि स्वच्छता मुकदम संजय मकवाणा, संजय पडाया तसेच कर्मचारी शिवाजी साळवे, विजय साळवे आणि वाहन चालक संजय जाधव हे उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.